नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव जो आहे हा सुरू झालेला आहे. कालच त्याचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या पुस्तक महोत्सवामध्ये काय काय आहे, आतमध्ये किती स्टॉल आहेत, किती ते भव्य आहे, हे बघण्यासाठी आता आपण जाणार आहोत फर्ग्युसन कॉलेजमध्ये 22 तारखेपर्यंत आयोजित असलेल्या या पुस्तक महोत्सवामध्ये. चला जाऊयात या पुस्तक महोत्सवात. मित्रांनो, हे आहे फर्ग्युसन कॉलेजमधील पुस्तक महोत्सवाचं प्रवेशद्वार, पुणे बुक फेस्टिवल. मित्रांनो, भव्य अशा प्रवेशद्वारातनं प्रवेश केल्यानंतर आपण आतमध्ये जिथे एंटर करत आहोत त्या ठिकाणी एक चांगली कलाकृती पुस्तक संस्कृतीची तयार करण्यात आलेली आहे. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे शिल्प या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या बुक फेस्टिवलमध्ये आपल्याला एक सेल्फी पॉईंट दिलेला आहे. वाचन संस्कृतीचे जसे वेगवेगळे शिल्प आहेत त्याच ठिकाणी तुम्ही इथे बसून एक मस्तपैकी तुमचा सेल्फी घेऊ शकणार आहात. पुस्तक प्रदर्शन बघायला आल्यानंतर ही सुद्धा एन्जॉय करा. उजव्या बाजूला असलेल्या या सेक्शनमध्ये 14 ते 18 डिसेंबर या काळामध्ये बाल चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विविध चित्रपट लहान मुलांसाठी प्रदर्शित केले जाणार आहेत, दाखवले जाणार आहेत. आणि हे आहे आतील प्रवेशद्वार, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे पुस्तकं या फेस्टिवलमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत, बघता येणार आहेत. नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद या फेस्टिवलला मिळत आहे. उजव्या बाजूला या पुणे पुस्तक महोत्सवाचं प्रवेशद्वार आहे, तर डाव्या बाजूला फूड फेस्टिवल, ज्या ठिकाणी फूडचे विविध स्टॉल आयोजित करण्यात आलेले आहेत. प्रदर्शन बघितल्यानंतर आपण या ठिकाणी स्नॅक्स, जेवण, नाश्ता याचा अनुभव घेऊ शकणार आहात. आता जाऊयात या पुस्तक प्रदर्शनामध्ये.
आपल्याला फोटो काढण्यासाठी या ठिकाणी विविध पॉईंट्स तयार करण्यात आलेले आहेत, स्पॉट तयार करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जे पेंडॉल आहेत हे तीन मोठे पेंडॉल आपण बघत आहोत, ज्यामध्ये पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. आणि हा जो समोरचा आहे या ठिकाणी सांस्कृतिक सर्व कार्यक्रम होणार आहेत. हा एक नंबरचा जो पेंडॉल आहे यामध्ये आता आपण जाणार आहोत. या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला सर्टिफिकेट मिळणार आहे, त्यासाठीचा फोटो आपण या ठिकाणी काढू शकणार आहात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे आणखीन एक आपल्याला सर्टिफिकेट मिळणार आहे. संपूर्ण लहान मुलांसाठीचा आहे आणि त्यांच्यासाठीची जी पुस्तकं आहेत ती आवडीने.
सर मेरा नाम आदित्य है, मैं स्कॉलास्टिक से हूँ. तो बेसिकली हमारे पास बच्चों की किताबें हैं, तो इसमें हमारे मेन जो कैरेक्टर्स है जेरोनिमो स्टिल्टन है, थिया स्टिल्टन है, एक हमारे पास कैप्टन अंडरपैंट्स की बुक्स आती है. तो बेसिकली हमारे पास स्टोरी बुक्स है जो फिक्शन में ही है. हमारे पास 400 प्लस टाइटल्स हैं और हमारी यूएस बेस्ड कंपनी है जो 400 प्लस ईयर्स ओल्ड कंपनी है और 25 प्लस ईयर्स से हम पुणे में काम कर रहे हैं. और ये हमारा फर्स्ट ईयर है एनबीटी में और हमारा रिस्पॉन्स बहुत बढ़िया है और बच्चों को हमारी किताबें बहुत पसंद आती है, तो बच्चे पेरेंट्स को लेके आते हैं कि आइए इस पर्टिकुलर स्टॉल पे आइए, तो खुद देखते हैं, पेरेंट्स को बताते हैं कौन कौन सी किताबें उनको चाहिए और वो तुरंत परचेज़ करते हैं. तो हर एक बुक के साथ में हम फ्री गिफ्ट दे रहे हैं, डिस्काउंट भी प्रोवाइड कर रहे हैं, तो ज़्यादा से ज़्यादा बच्चे आएँ. हम स्कूल में फेयर लगाते हैं तो अपने टीचर्स को और प्रिंसिपल्स को ही बताया कि आप आइए, बच्चों को लेके आइए, तो जो मैसेज हमारे थ्रू गया है उनसे भी उनको 10-15% डिस्काउंट मिलता है. तो ये हमारा यूएसपी है.
2 मिनिटं चार्जिंग.
टॉपिक्स कव्हर केलेले आहेत.
माझं नाव मेधा रानडे. आमचा स्टॉल नंबर आहे G3 आणि मी पुणे मराठी ग्रंथालयातर्फे बोलते आहे. आणि आमच्याकडे दुर्मिळ पुस्तकं म्हणजे खरं तर आमच्या ग्रंथालयात 1.5 ते 2 लाख पुस्तकं आहेत आणि ही जी सगळी इथे मांडलेली आहेत ती साधारण 101 वर्षापूर्वीची अशी पुस्तकं आहेत आणि जी आउट ऑफ प्रिंट झाली आहेत अशा तऱ्हेची पुस्तकं इथे आहेत. आणि आमचे विविध ठिकाणी केंद्र आहेत, पुण्यामध्ये 9 केंद्र आहेत आणि तिथूनही तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. घरपोचची योजना पण आहे. त्या घरपोच योजनेमध्ये तुम्हाला घरी पुस्तकं दिली जातात आणि त्यामध्ये 4 पुस्तकं एकावेळी तुम्हाला मिळतात आणि 1 महिन्याने पुन्हा त्याच्यात बदल केला जातो. असं पुणे मराठी ग्रंथालयाचं हे आहे. हा स्टॉल यांचा आहे. <laughs>
नमस्कार, मी विद्याधर कारंजकर. योग वासिष्ठ हा अतिप्राचीन ग्रंथ खूप लोकांना माहीत नाही आहे. त्याच्यासाठी मी योग वासिष्ठच्या प्रचारासाठी हा स्टॉल सुरू केलेला आहे. तर सुबोध योग वासिष्ठ हा ग्रंथ आहे, 32,000 श्लोकांचा संस्कृत ग्रंथ आहे. त्याचा हा अर्थ आहे, त्याचा हा कथासार 100 रुपयेमध्ये आहे. त्याचा 108 ज्ञानमोती, त्यातलं नॉलेज पॉईंट ते 50 रुपयेचं आहे. हे इंग्लिश मध्ये कन्साईज योग वशिष्ठ हे आहे. ज्या ज्या ज्ञानामुळे राम हे प्रभू श्रीराम झाले ते ज्ञान म्हणजे योग वशिष्ठ ग्रंथ होय. तर त्याचा प्रचार करणे, प्रसार करणे हाच आमचा हेतू आहे. धन्यवाद.
ओंकार बुक सर्व्हिसेस हे पुण्यातलं आहे आणि हे आता कंटिन्यू दुसरं वर्ष आहे. दरवर्षी पुणे बुक महोत्सव होतो, त्याच्यात आम्ही सहभाग घेतो आणि आमच्याकडे सगळे साहित्यिक, सामाजिक, ऐतिहासिक, राजकीय सगळे साहित्यिक मार्मिक पुस्तक आमच्याकडे अवेलेबल असतात सगळ्या विषयावरती. पार अयोध्यापासून ते फार सगळे विषय आम्ही ठेवतो.
या प्रदर्शनाला जो आहे हा भव्य असा प्रतिसाद लहान मुलांचा सुद्धा मिळत आहे. आणि लहान मुलांची जी पुस्तकं आहेत ती खूप दुर्मिळ पुस्तकंसुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे तो खरेदी करण्याचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहात.
नमस्कार, माझं नाव संतोष खैरे. ह्या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आपण जवळजवळ 400हून अधिक पुस्तकं 12 भाषेमध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक या पाचही भागांवरती पुस्तकं उपलब्ध आहेत. त्याच्यामधले आमचं जे बेस्ट सेलर पुस्तक आहे विचार नियम, जे 1 करोडपेक्षाही जास्त प्रती 12 भाषेमध्ये विकत गेलेले आहे. तसेच आपल्याकडे काही अनुवादित पुस्तकं आहेत, जसं पॉवर ऑफ हॅबिट आहे, काही दुर्मिळ पुस्तकं आहे, हिमालयीन तपस्वी, इजिप्तचा शोध आहे, छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन कशाला, असे काही दुर्मिळ पुस्तकं आहे, प्रवास जन्मोजन्मीचा, इंटरनॅशनल ऑथरची पुस्तकं आहेत. ही सर्व पुस्तकं तुम्हाला इथे 10% ते 20% सवलतीमध्ये उपलब्ध आहेत. तर जरूर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
संस्कृती प्रकाशनाचा एक वेगळा पूर्ण असा एक स्टॉल या ठिकाणी आहे. यांचे प्रकाशक जे आहेत हे सर्व आपणास या ठिकाणी त्यांची पुस्तकं जी आहेत ही अवेलेबल आहेत. हे संपूर्ण जे तिन्ही पेंडॉल आहेत, जे भव्य असे पेंडॉल उभे केलेले आहेत, ते इंटरकनेक्ट आहेत. आता आपण पहिल्या पेंडॉलमधनं दुसऱ्या पेंडॉलमध्ये आतनं मागच्या बाजूने जात आहोत. या ठिकाणी सायन्स क्राफ्ट किंवा सायन्स मॅजिक गॅझेट या ठिकाणी आहेत.
Patterns will be there, sir. They can make different different patterns also. एक एक भी निकाल सकते हैं सर.
एक आणखीन एक मॅजिक सायन्स टेक्निकवरनं तयार केलेल्या संपूर्ण आपण डिझाईन काही आपल्याला आवश्यक आहे ती तयार करू शकतो या बॉक्समध्ये.
100 rupees.
Okay.
कौन सा बेटा? अरे ट्रॉली किधर है? उधर ही चाहिए ट्रॉली.
यांनी लिहिले होते डिटेल किती मागे.
क्रॉसवर्डचे जे प्रकाशनं आहेत किंवा त्यांच्याकडचे जे पुस्तकं आहेत त्या सर्व पुस्तकांवर 10% ते 30%, 50% डिस्काउंट्स काही पुस्तकांवर देण्यात आलेला आहे. मुंबईचे श्री बुक सेंटर यांचा हा स्टॉल आहे. 10%, 15%, 20% असे भव्य डिस्काउंट्स यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत त्यांच्या प्रकाशनावर. श्रीरामकृष्ण विवेकानंद वेदांत साहित्य प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी यांच्या या स्टॉलवर सुद्धा आपण गर्दी बघत आहोत. स्वामी विवेकानंदांवर आधारित अनेक पुस्तकं, त्यांचे जीवनशैली सांगणारे या ठिकाणी आपण घेऊ शकता.
नमस्कार मित्रों, ये एंट्रेंस के बाद तीसरा नंबर का स्टॉल जो है A25, ये रामकृष्ण मिशन का स्टॉल है। यहाँ पर स्वामी विवेकानंद, श्री रामकृष्ण और माँ शारदा देवी की पुस्तकें हैं। छोटे बच्चों के लिए, कॉलेज के स्टूडेंट्स के लिए खूब छान पुस्तकें हैं, कम मूल्य में 10-15 से शुरू होते हुए। मन को एकाग्र कैसे करें, योग, उपासना, ध्यान के ऊपर पुस्तकें हैं। जीवन को व्यवस्थित कैसे करें, आप लोग ज़रूर एक बार विजिट करो।
डिस्काउंट कुछ?
बहुत ही सस्ते मूल्य पर पुस्तकें हैं यहाँ पे, 10-15, 5 रुपये से भी शुरू होते हुए हैं पुस्तकें।
चिनार पब्लिकेशन्सद्वारे ज्यांची जी पुस्तकं आहे ती अनेक पुस्तकं आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहात. आणि अनेक पुस्तकं या ठिकाणी सवलतीच्या दरात म्हणजे 50% सवलतीसुद्धा देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण ऐतिहासिक पुस्तकं जे आहेत, त्याचप्रमाणे कथा आणि कादंबऱ्या, त्याचप्रमाणे वैज्ञानिक माहितीपर असे सर्व पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहेत.
रामायणातील सगळ्यात विलन कॅरेक्टर ज्याला सांगितलं जात होतं ते असा रावण, परंतु रावण नक्की काय आहे त्याची माहिती देणारे पुस्तकसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे.
नमस्कार, माझं नाव अमृता तांदळे. मी न्यू इरा पब्लिशिंग हाऊसची प्रकाशिका आहे. माझा स्टॉल नंबर आहे B13. इथे आज आमचे पहिलंच वर्ष आहे आणि जवळपास सगळी पुस्तकं आम्ही इथे आमच्या संस्थेने प्रकाशित केलेली पुस्तकं आहेत. यामध्ये रावण आहे, आंतरप्रिनर आहे, मोटिवेशनल बुक्स आहेत, येडाईसारखी पुस्तकं आहे. त्यानंतर आम्ही नव्याने लॉन्च केलेलं डिजिटल युग AI 2025 हे सुद्धा पुस्तक आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी सुद्धा सगळी पुस्तकं आहेत. वयाच्या कॅटेगरीनुसार विचार करून आम्ही ही पुस्तकं इथे ठेवलेली आहेत आणि या सगळ्या पुस्तकांवरती 10 to 20% डिस्काउंट आहे. मुळात उद्देशच हा आहे की सगळ्यांनी ती पुस्तकं घ्यावी, वाचावी आणि आपल्या प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवाव्यात. Thank you sir.
Chhatrapati Shivaji महाराजांवरची अनेक दुर्मिळ पुस्तकं या ठिकाणी आहेत.
हा छत्रपती, माझं नाव प्रसाद तारे. शिवसाक्षेप प्रकाशनतर्फे आम्ही हे पुस्तक आणलं आहे. पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन. या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांची ओरिजिनल वाक्य आहेत, महाराज कसे बोलायचे त्यांची तेजस्वी वाक्य दिली आहेत आणि त्या वाक्यांमधनं आज कोणता गुण आपल्याला उपयोगी आहे ते दिलं आहे. दुसरं आहे महाराजांच्या 45 शत्रूंनी महाराजांचं कौतुक केलं आहे, ते कौतुक आपण या पुस्तकामध्ये दिलं आहे. महाराजांच्या निधनानंतर दिलेल्या प्रतिक्रिया याही या पुस्तकात आहेत आणि त्याच्याच बरोबरीनं महाराजांची सगळी ओरिजिनल पेंटिंग्स, महाराजांची सगळी ओरिजिनल इन्स्क्रिप्शन्स, महाराजांना पाहून कोरलेली शिल्प, असं सर्व आपण या पुस्तकात कव्हर केलेलं आहे. आणि हे पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन. म्हणजे महाराजांचा पहिला एन्सायक्लोपीडिया आहे मराठीतला, ज्याच्यामध्ये महाराजांच्या पर्सनॅलिटीचे आस्पेक्ट वेगवेगळे दिलेले आहेत आणि त्यातनं महाराजांचे गुण आज कसे उपयोगी आहेत हे आपण दिलेलं आहे.
मूळ किंमत आणि डिस्काउंट.
याची मूळ किंमत 1950 आहे, पण आजच्या दिवशी 1350 हे या महोत्सवानिमित्त त्यांनी ठेवलेलं आहे. धन्यवाद.
चिन्मय प्रकाशनाची सुद्धा पुस्तकं या ठिकाणी आहेत. लहान मुलांना आकर्षण जे ठरू शकतात अशी ही पुस्तकं आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहात. 20% डिस्काउंट्स या सर्व पुस्तकांवर आपल्याला मिळणार आहे.
है ना, the invisible.
Hello, मेरा नाम श्रीकांत गाडगे है. मैं नमस्ते थिएटर का डायरेक्टर हूँ, फाउंडर हूँ. हमारा अभी नया नवेला प्ले जो मर्डर मिस्ट्री है, जो अगाथा क्रिस्टी की नॉवेल के ऊपर हमने इसको अडॉप्ट करा है और लिखा है, ये 25 दिसंबर को क्रिसमस के दिन के पे दोपहर को 12:30 बजे नेहरू ऑडिटोरियम, घोले रोड, यहाँ परफॉर्म किया जाएगा. ये पहला प्ले है जो black and white visuals live हम दिखाने वाले हैं. इसमें हमारी टीम के कम से कम 15 बहुत बेहतरीन एक्टर्स काम करने वाले हैं. इसका खूबसूरत डिज़ाइन और खूबसूरत स्टोरी लाइन और सस्पेंस मिस्ट्री आपको एकदम ग्रिप करके रखेंगे आखिरी आखिरी मिनट तक. तो देखने ज़रूर आइएगा appointment with death. Thank you.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा बुक फेस्टिवलचा एक छोटासा रिव्ह्यू आम्ही आपल्यापर्यंत दिलेला आहे. आपण या ठिकाणी साधारणतः वेगवेगळ्या प्रकाशनाचे 700 स्टॉल या ठिकाणी आहेत. संपूर्ण दिवस तुम्हाला हे एक्झिबिशन, जर तुम्ही खरंच वाचन संस्कृतीचा असेल, तुम्हाला वाचनाची आवड असेल तर एक संपूर्ण दिवस सुद्धा तुम्हाला पुरणार नाही. एवढे पुस्तकं या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि भरपूर असं डिस्काउंटसुद्धा या निमित्तानं आहे. अगदी 10% 50%पर्यंतचे डिस्काउंट्स अवेलेबल आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पुस्तकं खरेदी करायची असेल तर ही खूप चांगली संधी आहे. नक्की या. 22 तारखेपर्यंत हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुलं आहे. एंट्री मोफत आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे एक्झिबिशन आहे. नक्की भेट द्या.
So, hi everyone. I got these many books yet. I just went to two lanes and these are the books that I have gotten. So these books are at almost 50% discount. I got this, it's rated on 700 on Amazon and I got it for 200 or something. And there are good discounts that are available. If you want to buy one book that I saw something is Everyday Shlokas and Mantras. This is for kids, but yes, we can also use. I had come last year and I had taken twice as many books, and I'm definitely going to come once or twice more to get handful of more books. So thank you.
मेरा नाम विजय है, मैं ग्रीन गोल्ड एनिमेशन से आया हूँ. ये स्टोर है हमारा. ये स्टोर अभी पुणे पुणे बुक फेस्टिवल में है. आपको डिस्काउंट्स मिलेंगे ये सभी बुक्स पे. यहाँ पे कलरिंग बुक, एक्टिविटी बुक्स और कॉमिक बुक्स भी है और टी शर्ट्स वहाँ पे डिस्प्ले लगा हुआ है. हमारा स्टोर का QR code scan करने के बाद आप QR code के साथ आप टी शर्ट्स खरीद सकते हैं और टॉयज़ भी है वहाँ पे, वो खरीद सकते हैं आप.
मित्रांनो, या ठिकाणी टी शर्ट्स आणि हे जे टॉईज आहे, जी आपण फेमस कार्टूनमध्ये आपण बघतो, ती सर्व टॉय आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि यांच्यावर यावेळेस डिस्काउंट्स या बुक फेस्टिवल निमित्त देण्यात आलेला आहे. आपले लहान मुलं जर वाचन करत असतील तर नक्कीच त्यांना या स्टॉलवर घेऊन या. या ठिकाणी आपण निशुल्क पुस्तकं जी आहेत ही वितरित केली जात आहेत, जी आयोजकांकडनं दिली जाणार आहेत.
मी अक्षय विलास लोणारकर. आत्ता हा जो स्टॉल आहे आपल्या पुणे पुस्तक महोत्सव कार्यालयातर्फे NBTतर्फे मोफत जे वाचक येत आहेत त्यांच्यासाठी मोफत पुस्तक आपण घेऊन आले देत आहेत. एक्झाम वॉरियर लहान मुलांसाठी ग्रोथ वाढण्यासाठी, त्यांना डेव्हलपमेंटसाठी म्हणून एक्झाम वॉरियर नरेंद्र मोदी या नावाने हे पुस्तक तयार केलेलं आहे. ते आपण NBT national book ट्रस्टतर्फे येणाऱ्या सर्व वाचकांना हे मोफत देतोय.
मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा आपली पहिली फेरी या पुस्तक महोत्सवातली संपलेली आहे. पुन्हा पुन्हा आपण या ठिकाणी येणार आहोत आणि या महोत्सवातले आणखीन काही डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचे हा पहिला एपिसोड जो आहे या ठिकाणी आम्ही संपवत आहोत. अधिक माहितीसाठी आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, छोटा भीम आपल्या भेटीला आलेला आहे या एक्झिबिशनमध्ये आणि त्यांचं काउंटर जे आहे काय काय विकायला ठेवलं आहे. ऐकतोय का? ऐकतोय? ऐकू काय येत नाही, फक्त तो हात मिळवतो आणि भेटतोय आपल्याला. भेटूयात. धन्यवाद.